नमस्कार मकर राशीच्या बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या राशी स्वामी आई या आध्यात्मिक परिवारात. सतरा फेब्रुवारीची अमावस्या तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. ग्रहांची सध्याची स्थिती सूचित करते की या दिवशी घरगुती वातावरणात काही महत्त्वाचे बदल, चर्चेचे विषय किंवा भावनिक परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे आजचा हा संदेश अत्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण योग्य वेळी घेतलेली योग्य कृती तुम्हाला संभाव्य तणावापासून वाचवू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या ही अंतर्मन, कुटुंब आणि निर्णयक्षमता यांच्यावर परिणाम करणारी तिथी आहे. विशेषतः मकर राशीवर शनीचा प्रभाव असल्याने जबाबदारी आणि कर्तव्य यांची परीक्षा या दिवशी होऊ शकते. घरातील एखादा विषय जो बराच काळ प्रलंबित आहे तो अचानक चर्चेत येऊ शकतो. आर्थिक, मालमत्ता, कुटुंबीय निर्णय किंवा गैरसमज यावरून वातावरण संवेदनशील होण्याची शक्यता आहे. पण घाबरण्याची अजिबात गरज नाही, कारण प्रत्येक ग्रहस्थितीसोबत उपाय देखील घेऊन येते. जर तुम्ही आज सांगितलेला एक सोपा आध्यात्मिक उपाय केला तर परिस्थिती पूर्णपणे तुमच्या नियंत्रणात राहू शकते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मायनस फेब्रुवारी सतरा अमावस्येची ग्रहस्थिती, मकर राशीवर होणारा परिणाम, घरगुती तणाव टाळण्यासाठी एक प्रभावी उपाय आणि कोणत्या गोष्टी या दिवशी टाळल्या पाहिजेत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगितलेली गोष्ट तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरू शकते. जर तुम्हाला असेच अचूक आध्यात्मिक आणि ज्योतिष मार्गदर्शन हवे असेल तर लगेच चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या परिवाराचा भाग बना. मकर राशीच्या बांधवांनो, सतरा फेब्रुवारीची अमावस्या ही साधी अमावस्या नाही, तर अंतर्मनात दडलेली अनेक गोष्टी बाहेर आणणारी एक तीव्र ऊर्जा घेऊन येणारी रात्र आहे. ग्रहस्थिती सूचित करते की चंद्र आणि शनीच्या सूक्ष्म संयोगामुळे घरगुती वातावरणात ताण निर्माण होऊ शकतो. ज्योतिषशास्त्र सांगते की जेव्हा अमावस्येच्या दिवशी मनाचा कारक चंद्र दुर्बल होतो तेव्हा मनातील भीती, शंका आणि गैरसमज वाढतात. त्यामुळे लहान सहान विषयही मोठ्या वादात रूपांतरित होऊ शकतात. घरात एखादा जुना मुद्दा अचानक पुन्हा समोर येण्याची शक्यता आहे. आपण शांत राहिलो नाही तर परिस्थिती महाभारतसारखी गंभीर होऊ शकते. हे भाकीत भीती निर्माण करण्यासाठी नाही तर सावधानतेचा इशारा आहे, कारण मकर राशी ही शनीची राशी असल्याने जबाबदारी आणि संयम तुमची खरी ताकद आहे. या अमावस्येला तुमची परीक्षा होऊ शकते, पण योग्य कृतीने तुम्ही संकट टाळू शकता. त्यामुळे आजचा संदेश लक्षपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत जाणून घ्या. अमावस्येच्या काळात नकारात्मक ऊर्जा सहज सक्रिय होते असे शास्त्र सांगते. विशेषतः मकर राशीवर शनीचा प्रभाव असल्याने घरातील वडीलधाऱ्यांशी मतभेद वाढण्याची शक्यता असते. एखाद्या आर्थिक व्यवहारावरून किंवा मालमत्तेच्या विषयावरून चर्चा तापू शकते. काही वेळा शब्दांचा गैरसमज इतका वाढतो की नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. हीच ती वेळ असते जेव्हा संयम गमावल्यास मोठा तमाशा होऊ शकतो. ग्रहदशा सांगते की तुमच्या शब्दांमध्ये कठोरपणा येऊ शकतो आणि समोरच्यालाही तोच सूर लागेल. त्यामुळे संवाद साधताना विशेष काळजी घेणे अत्यावश्यक आहे. मकर राशीच्या व्यक्ती स्वभावतः गंभीर असतात, पण कधीकधी त्यांच्या शांततेत दडलेला राग अचानक बाहेर येतो. सतरा फेब्रुवारीला हेच टाळायचे आहे. लक्षात ठेवा, एक क्षणाचा संताप आयुष्यभराची खंत देऊ शकतो.
या दिवशी घरात एखादी गोष्ट लपून राहिलेली उघड होण्याची शक्यता आहे. काही वेळा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने घेतलेला निर्णय तुमच्या मनाविरुद्ध असू शकतो. त्यावरून मोठा वाद निर्माण होण्याची चिन्हे दिसतात. शनी आणि चंद्राचा संघर्ष मनात संशय निर्माण करतो. संशय हे नात्यांचे सर्वात मोठे शत्रू आहे. जर तुम्ही भावनेच्या भरात प्रतिक्रिया दिली तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. ज्योतिषशास्त्र सांगते की या अमावस्येला विशेषतः संध्याकाळी सहा ते रात्री नऊ या वेळेत शांतता राखणे अत्यंत आवश्यक आहे. या काळात कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. एखादा फोन कॉल, एखादी बातमी किंवा एखादा संदेश तुमचे मन विचलित करू शकतो. म्हणून संयम आणि धैर्य हेच तुमचे शस्त्र ठरेल. मकर राशीच्या व्यक्तींमध्ये जबाबदारीची जाणीव प्रबळ असते, पण त्याचबरोबर अपेक्षाही मोठ्या असतात. जर घरातील सदस्यांनी तुमच्या अपेक्षेनुसार वागले नाही तर तुम्ही अंतर्मनात नाराज होता. ही नाराजीच पुढे जाऊन वादाचे कारण बनू शकते. अमावस्येच्या काळात मन अधिक संवेदनशील असते, त्यामुळे साधी टीकाही मनाला लागते. ग्रहस्थिती सूचित करते की जोपर्यंत तुम्ही स्वतःहून शांततेचा मार्ग स्वीकारत नाही तोपर्यंत घरातील तणाव वाढतच जाईल. या दिवशी कोणालाही दुखावणारे शब्द बोलू नका. तुमचे मौनच मोठा वाद टाळू शकते. लक्षात ठेवा, शांत राहणे म्हणजे हार मानणे नव्हे, तर परिस्थितीवर विजय मिळवणे होय. आता प्रश्न येतो की हा संभाव्य धोका टाळण्यासाठी नेमके काय करावे? ज्योतिषशास्त्रात अमावस्येला शनिशांती आणि चंद्रशांती करण्याचा सल्ला दिला जातो, पण येथे एक सोपे आणि प्रभावी उपाय सांगितला जात आहे. सतरा फेब्रुवारीच्या दिवशी सकाळी लवकर उठून घरातील देवघरात तिळाच्या तेलाचा दिवा लावा. हा दिवा विशेषतः शनिदेव आणि पितृशक्तीला समर्पित असावा. त्यानंतर शांतपणे ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. हा जप मन स्थिर करतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. हा एक साधा उपाय दिसत असला तरी त्यामागे गूढ आध्यात्मिक शक्ती आहे. मन शांत असेल तर कोणताही वाद उभा राहत नाही. तिळाचे तेल शनीशी संबंधित आहे आणि अमावस्येला त्याचे विशेष महत्त्व असते. जेव्हा तुम्ही श्रद्धेने दिवा लावता तेव्हा तुमच्या घरातील नकारात्मक स्पंदने कमी होतात. ज्योतिषानुसार हा उपाय घरातील कलह कमी करण्यासाठी प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या चरणस्पर्शानेही ग्रहदोष शांत होतात. या दिवशी शक्यतो मांसाहार, मद्यपान किंवा कठोर शब्द टाळा. वातावरण जितके सात्विक ठेवता येईल तितके ठेवा, कारण अमावस्येच्या दिवशी वातावरणातील ऊर्जा अत्यंत संवेदनशील असते. तुमची छोटीशी चूक मोठ्या परिणामाला कारणीभूत ठरू शकते. घरात जर आधीपासून काही तणाव सुरू असेल तर सतरा फेब्रुवारीपूर्वीच तो मिटवण्याचा प्रयत्न करा. एखाद्याशी मनमोकळेपणाने बोला. संवाद साधणे हेच सर्वोत्तम औषध आहे. मकर राशीचे लोक कधीकधी भावना व्यक्त करत नाहीत, पण यावेळी तसे करू नका, कारण न बोललेली भावना पुढे जाऊन विस्फोटक ठरते. अमावस्येच्या दिवशी शक्यतो मोठ्या चर्चांना पुढे ढकला. हा दिवस शांततेसाठी राखून ठेवा. तुम्ही घेतलेली ही छोटी काळजी भविष्यातील मोठे संकट टाळू शकते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा.
ग्रहस्थिती सूचित करते की आर्थिक व्यवहारातही सावधगिरी बाळगावी. कोणत्याही नवीन गुंतवणुकीचा निर्णय या दिवशी घेऊ नका. घरातील पैशांवरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. जर एखादा व्यवहार करावाच लागला तर तो पूर्ण पारदर्शकतेने करा. गैरसमज टाळण्यासाठी सर्व कागदपत्रे स्पष्ट ठेवा. मकर राशी शिस्तप्रिय असली तरी इतरांकडून तीच अपेक्षा ठेवल्यास तणाव वाढतो. त्यामुळे थोडी लवचिकता ठेवा. आर्थिक बाबतीत संयम बाळगणेही तितकेच आवश्यक आहे. अमावस्येच्या दिवशी पितृस्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्यासाठी प्रार्थना करा. त्यांच्या आशीर्वादाने घरातील संकटे दूर होतात, असे शास्त्र सांगते. एखाद्या गरजू व्यक्तीस अन्नदान केल्यास पुण्यप्राप्ती होते. हा छोटासा दानधर्मही घरातील वातावरण सकारात्मक ठेवतो. मकर राशीवर शनीचा प्रभाव असल्याने कर्माला विशेष महत्त्व आहे. चांगले कर्म केल्यास त्याचे फळही चांगलेच मिळते. म्हणून या दिवशी कोणाला दुखावू नका आणि शक्य तितकी मदत करा. मनावर नियंत्रण ठेवणे हीच खरी साधना आहे. अमावस्येच्या काळात मन चंचल होते, पण तुम्ही ध्यानधारणा केल्यास स्थैर्य मिळेल. सकाळी किंवा संध्याकाळी किमान दहा मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. यामुळे विचारांची गती कमी होते. जेव्हा विचार शांत होतात तेव्हा वादाची शक्यता कमी होते. मकर राशीच्या लोकांनी विशेषतः रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, कारण तुमचा राग शब्दांत प्रकट झाला तर समोरच्याला तो अधिक तीव्र वाटतो. काही वेळा घरातील महाभारत हे बाह्य कारणांमुळे नव्हे तर अंतर्गत अहंकारामुळे होते. प्रत्येकाला आपले मत बरोबर वाटते, पण सत्य हे असते की नाते जपणे अधिक महत्त्वपूर्ण आहे. अमावस्येच्या दिवशी अहंकार बाजूला ठेवणे आवश्यक आहे. जर तुम्ही पहिला पाऊल उचलून शांततेचा मार्ग स्वीकारला तर इतरही शांत होतील. तुमच्या एका संयमी निर्णयामुळे संपूर्ण कुटुंब वाचू शकते. या दिवशी शक्यतो काळ्या रंगाचे साधे वस्त्र परिधान करा. शनी संबंधित हा रंग स्थैर्य देतो असे मानले जाते. घरात स्वच्छता ठेवा आणि देवघरात गंगाजल शिंपडा. वातावरण शुद्ध राहिल्यास मनही शांत राहते. लहान मुलांशी प्रेमाने वागा, कारण त्यांच्यावर घरातील तणावाचा परिणाम होतो. सकारात्मक शब्द वापरा. तुमचे शब्दच तुमचे भाग्य घडवतात. जर कोणतीही गंभीर चर्चा टाळता आली नाही तर ती सकाळी करा. संध्याकाळी अमावस्येची ऊर्जा अधिक तीव्र असते. निर्णय घेताना भावनेपेक्षा विवेकाला प्राधान्य द्या. मकर राशीचे लोक व्यवहारिक असतात, त्यामुळे हा गुण वापरा. परिस्थिती कितीही कठीण असली तरी संयम सोडू नका. संकटाचा काळ कायमचा नसतो. योग्य कृतीने तो सहज टाळता येतो. लक्षात ठेवा, हे सर्व संकेत तुम्हाला घाबरवण्यासाठी नाहीत, उलट सावध करण्यासाठी आहेत. ज्योतिषशास्त्र हे मार्गदर्शन करते, निर्णय तुमच्या हातात असतो. सतरा फेब्रुवारीची अमावस्या तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाची संधी आहे. घरातील तणाव टाळण्यासाठी एकच उपाय पुरेसा आहे, तो म्हणजे मनशांती आणि श्रद्धा. दिवा लावा, मंत्रजप करा आणि शांत रहा. हे काम तुम्हाला संभाव्य मोठ्या वादापासून वाचवू शकते.
शेवटी मकर राशीच्या बांधवांनो, या अमावस्येला स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि घरातील वातावरण सौहार्दपूर्ण ठेवा. मोठे महाभारत टाळण्यासाठी मोठी साधना आवश्यक नसते, तर छोटासा जागरूकपणा पुरेसा असतो. तुमची संयमी वृत्तीच तुमचे संरक्षण करेल. शनीची कृपा आणि महादेवाचे आशीर्वाद तुमच्यावर राहो. या दिवशी शांततेचा संकल्प करा आणि घरात आनंद टिकवून ठेवा. योग्य कृतीने तुम्ही कोणताही धोका टाळू शकता आणि जीवनात स्थैर्य प्राप्त करू शकता. मकर राशीच्या बांधवांनो, लक्षात ठेवा, ओझा ग्रहस्थिती आपल्याला सावध करते, पण निर्णय आपल्या हातात असतो. सतरा फेब्रुवारीची अमावस्या ही भीतीची नाही, तर जागरूकतेची तिथी आहे. घरात संभाव्य तणाव निर्माण होऊ नये म्हणून शांतता, संयम आणि श्रद्धा या तीन गोष्टींचा आधार घ्या. सकाळी तिळाच्या तेलाचा दिवा लावा, मंत्रजप करा आणि कोणत्याही चर्चेत संयमी भूमिका घ्या. तुमचा एक शांत निर्णय मोठा वाद टाळू शकतो. ज्योतिष हे मार्गदर्शन देते, पण तुमची सकारात्मक कृतीच तुमचे भविष्य घडवते. त्यामुळे या दिवशी नकारात्मक विचार टाळा, सात्विकता ठेवा आणि कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की हा संदेश उपयुक्त आहे, तर हा व्हिडिओ आपल्या कुटुंबियांपर्यंत आणि मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. खाली कमेंटमध्ये जय शनिदेव किंवा हर हर महादेव असे लिहा, म्हणजे सकारात्मक ऊर्जा वाढेल. अशाच आध्यात्मिक आणि अचूक राशीभविष्य माहितीसाठी राशी स्वामी आईसोबत जोडलेले रहा. धन्यवाद. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.